अतिशय चांगलं दमदार आयोजन पाहायला मिळालं होतं तिथे. आणि या खरं तर मी तर बडे ना हे दोन खूप चांगले ऑफिशियल पंच आहेत.
काय आता?
आणि या कोशाने टीमचा अजय, आपण यायचंय या सामन्याचा सामनावीर घेऊन जा. चार बॉल आणि या सतरा धाव्यांची बादारी पारी केलेला आहे अजय. कोशाने टीमचा खेळाडू अजय, आपण या या सामन्याचा सामनावीर घेऊन जा. चला गेम ऑन, जाऊया मैदानाच्या आतमध्ये या. कळंबोली टीमचा गोलंदाज मार्क वरती या. ज्ञानेश्वर गोलंदाज मार्क वरती या. दोन ओव्हरची ही मॅच, महत्वाची मॅच दोन्ही टीमसाठी. ओहो, जांभूळवाडी या क्रिकेट संघाचा ब्रँडेड षटकार, जगदीश ऑन फायर. आणि जशी संधी मिळेल तिथून हा गाणा स्टार्ट इथून चालू करा. यस, ओहो, यावेळेस अजून एक चांगला फटका. काय कमालीची फलंदाजी, जगदीश ऑन फायर होतोय. बघा पहिल्या सामन्यामध्ये पहिल्या सामन्यामध्ये पहिल्या मॅच मध्ये मी पाहिलं होतं जगदीश मला वाटतंय वन डाऊटच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळाला होता. जशी दोन षटकाची दोन ओव्हरची मॅच आहे तशी मात्र सलामीच्या भूमिकेमध्ये या जगदीश टीमचा संघनायक, टीमचा कर्णधारता हर्णधारता जगदीश ऑन फायर होतोय. कळंबोली टीमवरती आक्रमण पाहायला मिळतं. ओ इथे टप्पा पडल्यानंतर उसळी घेतली नाही या बॉलने आणि यष्टीरक्षकाने देखील थोडीशी चुकी पाहायला मिळाली तिथे. ओ यावेळेस अजून एक अजून एक ब्लास्ट करायचा होता, संपर्क व्यवस्थित होत नाही आणि या बघता बघता या बॉलवरती एक सिंगल धाव पाहायला मिळाली आणि एका धावच्या मदतीने अकरा धावा धाव फलकावरती या अकरा धावा धाव फलकावरती. खूप चांगला सामना, खूप चांगला सामना. एका साईडला टीम कळंबोली तर दुसऱ्या साईडला जांभूळवाडी. इथे क्रॉस the line फटका खेचलाय. ओ
अरे
बघा क्षेत्ररक्षण कमालीचं झालं तिथं. फिल्डर ओके मध्ये का? ए फिल्डर बस, फिल्डर काय माझं नंद्रीना बिंद्रीना काय सांगायचं आहे, लाजाळू महिना. अगदी विचार केला तर क्षेत्ररक्षण कमालीचं राहिलं तिथे. ओहो हो हो, यावेळेस अजून एक चांगला बॉल, अजून एक चांगला बॉल पाहायला मिळालाय. कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. मला वाटतं या इथे
झाली हो.
षटक क्रमांक पहिले संपले आणि पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केल्यात बारा. बघा काय कमालीची गोलंदाजी राहिली. पहिल्या बॉलवरती आला होता षटकार, त्यानंतर आला होता चौकार, तिथून कमबॅक केले. म्हणजे चार बॉलमध्ये फक्त दोन धावा खर्च केल्यात मागच्या चार बॉलमध्ये. आता उरलंय शेवटचं षटक. गोलंदाज मार्कवरती आपण पाहतोय
कोण बॉलर?
समीर गोलंदाज स्टॅक वरती. ऋतेचा फटका इथे फसलाय. उंची तर भरपूर आणि लांबी देखील कमी आणि फलंदाज बाद. Ritesh back to dugout. ठोकडीच्या चांगलं संगीत, जबरदस्त संगीत पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं.
कोण बॅटमॅन गेला?
शिवाजी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. इथे फक्त दिशा दाखवली आहे, क्षेत्ररक्षक आहे तिथं थोडस खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि ते ओहो यष्टीरक्षकाने केलेली ही चुकी आणि इथे फलंदाज बाद. दोन धावा आणि एक फलंदाज बॅट बाद ठोकडीच्या.
आतमध्ये आपल्याकडचा बॉल इथे बिग हिट करण्याचा प्रयत्न केला होता आणि या क्षेत्ररक्षण देखील कमालीचं राहिलं आणि या, या बॉलवरती घेतली जाईल फक्त आणि फक्त एक सिंगल धाव आणि एका धावेच्या मदतीने धावा धाव फलकावरती जोडल्या जातील. पंधरा पंधरा धावा पंधरा धावा धाव फलकावरती. पुढे लेगचा बॉल इथे फटका देखील कमालीचा होता आणि या बघता बघता या बॉलवरती घेतली जाईल फक्त आणि फक्त एक सिंगल धाव. सोळा धावा धाव फलकावरती या. अजून दोन बॉल शिल्लक असतील. येस, रकीचा इथे चेक केला जाईल.
तिकडची बघ.
येस, प्ले डिलिव्हरी आहे, यात मात्र शंका ढैया. अगदी या कमरेच्या वरती असता तर नक्कीच नो बॉल हा असता, तर परंतु हा विचार केला तर अगदी कमरेला घसून हा बॉल होता. प्ले डिलिव्हरी पाहायला मिळाला, खूप चांगला बॉल पाहायला मिळाला मित्रांनो. हा पॅकरचा बॉल इथे फटका फसलाय, क्षेत्ररक्षक दूरवरून आलाय, एकदा वेगाने केली कंप्लीट आणि ते घडेल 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 काय, फलंदाज सेफ असेल, धावा देखील दोन असतील. आता शेवटचा बॉल शिल्लक. जगदीशला माहित आहे शेवटचा बॉल कदाचित मी खेळलोय खेळलो तर त्या बॉलवरती षटकार आला तर विरोधी टीमला सात धाबेने आपण आघाडीवरती असो, परंतु आता तो षटकार येईल का? धाबा अठरा धावा आहेत, अठरा धावा धाव फलकावरती. या बॉलवरती विकेट की डॉट बॉल? ओहो बघा, म्हणूनच जगदीशनं हा टहाळ, हा क्षण, ही वेळ वाट पाहिली, आली वेळ आली आणि स्वतःला सिद्ध केले. ठोकला इथे षटकार आणि चोवीस धावा धाव फलकावरती या आणि पंचवीस धावांचं टार्गेट ठेवलंय ते म्हणजे टीम आपण पाहू शकाल कळंबोली या टीमच्या विरोधात. येणारे बारा बॉल पंचवीसची गरज. ठोक डीजे.
हॅलो ज्ञानेश्वर आणि समीर अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. आणि या गोलंदाज मार्कवरती मला वाटते जगदीश असेल. जगदीश गोलंदाज स्टॅक वरती आपण पाहतोय. बारा बॉल पंचवीस धावांची गरज. बारा बॉल पंचवीस धावांची गरज हे समीकरण. तो जगदीशचा शेवटच्या बॉलवरती आलेला षटकार. इथे चांगला बॉल, इथे चांगला बॉल राहिलाय. क्षेत्ररक्षक आहे, उचलणार फेकणार तोपर्यंत या बॉलवरती घेतल्या जाईल एक सिंगल धाव. तीन धावा धाव फलकावरती आपण पाहतोय. कमालीची मॅच पाहायला मिळेल या शंका नाही. जगदीश गोलंदाज मार्गवरती या. इथे फटका फसलाय, क्षेत्ररक्षण खाली निवडलंय. एक धाव तर वेगाने कंप्लीट कंप्लीट, दुसरीचा हा प्रयत्न. ओ इथे रिक्स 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 घेतली असती तर विकेट गेला असता. दोन फलंदाजापैकी एक फलंदाज बाद होऊ शकला असता. आणि या बॉल तीन धावा बनल्यात पाच. अजून वीस धावांची गरज. नऊ बॉल वीस धावांची गरज. नऊ बॉल वीस धावांची गरज. ओ यावेळेस अजून एक चांगला बॉल जगदीशचा राहिला आहे. यावेळेस अजून एक चांगला बॉल जगदीशचा राहिला आहे. मॅच महत्वाची, मॅच महत्वाची मित्रांनो आपण पाहतोय. एक जबरदस्त हाय होलोटचा सामना आपण पाहतोय. हाय होलचा सामना आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये.
इथे फटका चांगला, क्षेत्ररक्षक आहे तिथे, उचलणार उचलणार फेकणार तोपर्यंत घेतली जाईल या बॉलवरती एक सिंगल धाव. कळंबोली टीमला इथे कमबॅक करावा लागेल, कारण आपल्या घरोली घरोली मैदानावरती खेळायचं आहे. पहिल्या सामन्यामध्ये खूप चांगल्या धावा बनवल्यात, एकोणसत्तर धावा आणि सत्तर धाव्यांचं टार्गेट ठेवलं होतं विरोधी टीमवरती. परंतु आता आता ती फलंदाजी करावी लागेल जी पहिल्या सामन्यामध्ये केली होती आणि पहिल्या फेरीमध्ये बाय देखील मिळाली होती या कळंबोली टीमला, परंतु आता अजूनही वेळ गेली नाही. या इथे लिडिंग आणि थोडीशी या फिल्डिंग तिथे खराब पाहायला मिळाली आणि त्या षटक क्रमांक संपलं इथे पहिलं आणि पहिल्या षटकामध्ये धावा धाव फलकावरती सात धावा, येणारे बॉल सहा, गरज असेल अठरा धाव्यांची. ठोकडीच्या अठराची गरज. समीकरण मैदानाच्या आतमध्ये धावा धाव फलकावरती सात. मॅच महत्वाची आपण पाहतो यावेळेस मैदानाच्या आतमध्ये. बघा अजून या सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे, अजूनही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. इथे बिग हिट करायचा होता, संपर्क व्यवस्थित झाला नाही या आणि या या बॉलवरती एक सिंगल धाव. समीकरण पाच बॉल सतराची गरज, पाच बॉल सतरा धाव्यांची गरज. इथे चांगला फटका, दोन धावा दोन धावा दोन धाव्याचा प्रयत्न केला जाईल केला जाईल थोडस फंबल क्षेत्ररक्षण आणि इथे तू तू मै मै करता करता इथे धावा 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 दोन, फलंदाज होईल बाद. ठोकडीच्या नवीन फलंदाज.
तिसरीला आउट झाले, दुसरीला नाही, तिसरीला आउट झाले.
ओ यावेळेस खरा बॉल, यावेळेस खरा बॉल. आता समीकरण थोडंसं बदलवलंय. बॉल शिल्लक असतील ते म्हणजे चार आणि गरज असेल चौदा धावांची. चार बॉल चौदाची गरज. इथे फटका फसला, क्षेत्ररक्षक आहे तिथे. ही कॅच महत्वाची होती. आता समीकरण म्हटलं तीन बॉल आणि गरज असेल चौदा धावांची. ओहो, यावेळेस सीडीचं बाईट, अजून एक खराब बॉल. आता तीन बॉल आणि तेरा धावांची गरज. तीन बॉल तेरा धावांची गरज. प्रत्येक बॉल मध्ये फटका येणं गरजेचं आहे. आता ओ हो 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 हो, इथे या बॉलवरती बरंच काही सांगून जाईल कळंबोली टीमसाठी. अगदी विचार केला तर बिग हिट तर लगावला होता फलंदाजाने. कदाचित या बॉलवरती षटकार आला, एखादा व्हाईट बॉल आला तर मॅच बनू शकेल. It is it is white ball. आता दोन बॉल, बाराची गरज. येतील का दोन षटकार? दोन षटकार आले तर मॅच विन होईल. ती म्हणजेच कळंबोली हा संघ. एखादा डॉट बॉल आला,
मार ना.
ओहो आलाय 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 आणि लांबलचक षटकार आलाय. आता या मॅच मध्ये अजूनही पूर्णपणे दोन्ही टीम कडे या तितका सामना राहिलाय. तर नक्कीच या वर्षामध्ये त्यांचं देखील आपण शुभ मंगल सावधान करूया. एक बॉल सहाची गरज, पुढे लेंगचा बॉल आणि इथे घडलं काय मैदानाच्या आतमध्ये. येस, नक्कीच चेक केला जाईल कारण सामना देखील तितकाच महत्वाचा होता. पुढे लेनचा बॉल होता, षटकार येणं गरजेचा होता. षटकार तर आला नाही, या धाव आले फक्त एक.
कोण करणार? डिसिजन दे.
हॅलो पंच आपण एक या, पंच आपण एक पंच या, कारण हा डिसिजन आम्हाला देता येणार नाही या.
समर्थ फॅटशी सांग ना, आयोजक पण नाही करू शकत, टीम आहे ना.
पंच आपण एक या पंचा जो आपला डिसिजन आहे तो अंतिम राहील, कारण जी टीम खेळते ती आयोजकांची टीम आहे.
काय निशान काय बोलू ना अंपायर बोलवलं
हॅलो पंच आपण या एक जण,
एक जण या ना, काय हरकत आहे.
एक पंच या फक्त. जर तुम्ही आला नाही तर सकाळपर्यंत असेच राहतील.
थर्ड अंपायर तुम्हीच घेतलाय ना, या.
हॅलो, येस, प्ले डिलिव्हरी आहे आणि इथे बघता बघता सामना जिंकला. इथे
समोरच पडला असता तो.
अगदी बॉल लेंड होत होता आणि या इथे सामना जिंकलाय जांभूळवाडी क्रिकेट संघाने. आज प्रयत्न थोडेसे कमी राहिल्या कळंबोली टीमच्या. नक्कीच नेक्स्ट आयोजनामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा द्यावा कळंबोली टीमला. आणि या कोशाने टीमचा संघनायक आणि या जांभूळवाडी टीमचा संघनायक लगेच यांनी टॉस करा. शेवटचा सामना, अंतिम सामना.
हा तोच ना लँड होतो काय दोन स्कोर बोर्ड आहे तिथं. हा.
हॅलो, चला टॉस करून घ्या.